2008 साली एका पावसाळ्याच्या रात्री प्रतीक नावाचा तरुण एकटाच प्रवास करत होता. पुण्याहून सुटलेली ट्रेन कोल्हापूरकडे जात होती आणि मध्ये कुठेतरी त्याने झोपेतच डोळे उघडले. ट्रेन थांबली होती. प्लॅटफॉर्मवर कुणीच नव्हतं. लाईट नव्हती. फक्त स्टेशनचा एक बोर्ड दिसत होता, दाटसावळे. त्याने मोबाईल काढला, पण सिग्नल नव्हता. घड्याळ पाहिलं, 3 वाजून 3 मिनिट झाले होते. पावसाचा हलका आवाज आणि ट्रेनचं इंजिन सुरू होतं. पण तो उतरलाच. प्रतीक स्वतःशीच पुटपुटला, हे कुठलं स्टेशन आहे? दाटसावळे असं कुठेच ऐकलं नव्हतं. त्याने आजूबाजूला पाहिलं. एकही माणूस नाही. दुकान बंद. स्टेशनचं बिल्डिंगही अर्धवट मोडलं होतं. पायऱ्या चढून तो बाहेर जायला लागतो. पण तो जेव्हा स्टेशनच्या बाहेर येतो, तो परत त्याच प्लॅटफॉर्मवर उभा असतो. त्याच्या कपाळावर घाम फुटतो. तो पळत सुटतो. परत स्टेशनच्या बाहेर जाण्याचा प्रयत्न करतो. पण दरवेळी तो पुन्हा स्टेशनवरच येत असतो. कुठेच रस्ता नाही, कोणताही आवाज नाही. शेवटी तो एक खुर्ची शोधतो आणि बसतो. समोर एक बोर्ड असतो. त्यावर लिहिलेले असते, शेवटचे स्टेशन, उतरलेला परत जात नाही. प्रतीक उठून फेरफार करायला लागतो. स्टेशनचे बिल्डिंग अंधारलेलं, पण एक दरवाजा अर्धा उघडा असतो. Booking office. तो आत जातो. जुनी धूळ भरलेली टेबल, भिंतीवर कुजलेले पोस्टर्स, एक कोपऱ्यात जुना लाकडी बुकिंग काउंटर, त्यावर एक भुरकटत गेलेला बोर्ड, दाटसावळे 1971. प्रतीकच्या मनात विचार येतो, इथे इतके वर्षापासून कोणीच आलं नाही का? तो काउंटरपाशी जातो आणि बघतो, एक माणूस बसलेला आहे. गर्द अंधारात, डोक्यावर टोपी, पण चेहरा अस्पष्ट. माणूस शांत बसून असतो, डोळे बंद. प्रतीक त्याला बघून घाबरतो. अहो, कुणीतरी आहे का इथे? तिकीट आहे का? माणूस डोळे उघडतो आणि हळू आवाजात बोलतो, तिकीट? कुठलं तिकीट? ट्रेन गेली आता.
त्या माणसाचा चेहरा हलकासा हसतो. इथे कोणीही तिकिटाशिवाय येत नाही आणि आला तर परत जात नाही. प्रतीक मागे हटतो. तो म्हणतो, माझं नाव प्रतीक आहे. मी चुकून इथे उतरलो. मला फक्त बाहेर जायचंय. तो माणूस डोळे झाकतो. चुकून काहीच होत नाही. इथे तो उतरतो फक्त ज्याचं नाव यादीत असतं. प्रतीक विचारतो, कसली यादी? कोण तयार करतो ती? त्यावर तो माणूस म्हणतो, ज्याचं आयुष्य अर्धवट राहिले, ज्यांची मृत्यूची वेळ आली आहे, त्याची नाव या स्टेशनवर यादीत असतात. प्रतीक हादरतो. तो मागे फिरतो आणि पळत स्टेशनच्या बाहेर जातो. पण पुन्हा एकदा तो प्लॅटफॉर्म नंबर 1 वर उभा असतो. तिथे एक खुर्चीवर तोच माणूस बसलेला आणि समोर बोर्ड असतो, शेवटचा स्टेशन, जिथे वेळ थांबतो. प्रतीक अजूनही त्या विचित्र स्टेशनमध्ये अडकलेला असतो. त्याच्या डोक्यात फक्त एकच गोष्ट घुमत असते, हे खरंच आहे की मी वेडावलोय? तो स्टेशनच्या बाजूच्या एका बंद खोलीत जातो, जिथे दरवाजा अर्धा उघडा असतो आणि एक विचित्र थंडी जाणवत असते. तो आत जातो. खोलीत खूप अंधार असतो, पण एका कोपऱ्यात एक झाकलेली ट्रंक दिसते. प्रतीक ती उघडतो. त्यात एक जुनाट डायरी असते. डायरीवर नाव कोरलेलं असतं, राधिका, 1998. प्रतीक हळूहळू पानं चाळतो. त्यात लिहिलेले असते, आज 10 दिवस झालेत इथे अडकून. ट्रेन जात नाही, लोक नाहीत आणि वेळ तर इथे थांबलेली आहे. माझं घड्याळ सतत 3 वाजून 3 मिनिटवर अडकलेलं आहे. मी वाऱ्यांशी, सावल्यांशी बोलते आणि प्रत्येक रात्री एक पायऱ्यांवर चालण्याचा आवाज ऐकू येतो, जो माझ्या खोलीच्या जवळ थांबतो आणि मग गायब होतो. हे वाचून प्रतीकच्या घशाला कोरड पडती. तो डायरी पुढे चाळतो. आज एक नवीन प्रवासी इथे उतरला आहे. मी त्याला पाहिलं. त्याचं नाव प्रतीक असावं. हा तोच असेल शेवटचा प्रवासी, कारण माझ्यानंतर आता त्याचा नंबर आहे. प्रतीक हादरतो. हे शक्यच नाही. ही डायरी तर 1998ची आहे. आणि त्या पानाच्या खाली एक रेषा, एक हाताने लिहिलेलं वाक्य, हे स्टेशन जिवंत नाही, हे फक्त वाट पाहतं मृत्यूची. प्रतीक हळूहळू मागे वळतो आणि त्या खोलीच्या कोपऱ्यात एक स्त्री उभी असते. केस सैल, डोळे पांढरे आणि हातात डायरीचा तुटलेला तुकडा.
प्रतीक त्या स्त्रीच्या मागे जातो, पण ती हरवते. मग त्याला सापडतो एक गुप्त जिना, जो स्टेशनच्या तळघराकडे जातो आणि तिथं आहे एक ट्रेन तिकीट, त्याचं नाव असलेलं, पण मृत्यू तारीख आधीच लिहिलेली. प्रतीक तिच्याकडे पळत जातो. ती स्त्री, ती अचानक अंधारात विरघळते. त्या कोपऱ्यात फक्त एकच गोष्ट उरते, जुनं लालसर दिव्याचं मंद उजेडात भिजलेलं दार. प्रतीक त्या दाराचं हँडल फिरवतो. खालच्या दिशेने जाणारा एक गुप्त जिना उघडतो. तो खाली उतरतो. खाली उतरल्यावर एक मोठं अंधारलेलं तळघर, भिंतीवर कातळासारख्या खुणा, कुठेतरी एक वाफ बाहेर पडतोय असा आवाज आणि मधोमध एक लोखंडी खोक्याचं यंत्र. त्यावर कोरलेलं नाव, रेल्वे रजिस्टर 1949, अंतिम तिकीट यंत्रणा. प्रतीक ते यंत्र उघडतो आणि आता त्याला दिसतो एक तिकीट. वर छापलेलं असतं त्याचं नाव, प्रतीक, गाडी नंबर 13, फक्त एक प्रवासी, प्रवेश तारीख आजची, स्थळ शेवटचा स्टेशन, रात्री 3:03. प्रतीक श्वास रोखतो. त्याचं लक्ष जातं यंत्राच्या मागं असलेल्या भिंतीकडे, जिथं कोरलेलं असतं एक वेळ, एक प्रवासी, एक तिकीट आणि एक निवड. प्रतीक हळूहळू मागे वळतो, पण आता तो एकटा नसतो. त्याच्यासमोर उभा असतो तिकीट मागणारा माणूस. पण आता त्याचा चेहरा स्पष्ट आहे, डोळे काळे. तो शांतपणे हात पुढे करतो आणि म्हणतो, "तिकीट दे, वेळ संपली. या स्टेशनवर आलं की मागे जाता येत नाही. तिकीट घेतलं की प्रवास ठरलेला. पण निवड, निवड तुझी आहे, प्रतीक." प्रतीक तिकीट देत नाही. तिकीट मागणारा माणूस काहीच न बोलता मागे सरकतो आणि स्टेशन अंधारात हरवतं. त्या क्षणी प्रतीकच्या पायाखालची जमीन सरकते आणि तो एकदम ट्रेनच्या डब्यात पोहोचलेला असतो. डब्यात कोणीच नाही, फक्त एक खिडकी, पण त्याबाहेर काहीच दिसत नाही. एक संपूर्ण अंधार. प्रतीक दचकतो. समोरच्या सीटवर कुणीतरी बसलंय. तो हळू चालत जातो, पण समोर फक्त एक कोरा आरसा आहे. तो आरशात पाहतो, आपलाच चेहरा दिसत नाही. तेवढ्यात ट्रेन अचानक थांबते. डब्याचा दरवाजा उघडतो. एक धूसर गल्लीसारखा रस्ता आणि समोर उभं असलेलं एक लहान मूल.
मुलगा म्हणतो, "तिकीट नाकारलास ना, मग आता ती तुला शोधेल." ट्रेनमध्ये पुन्हा आवाज येतो. शेवटच्या डब्यातून जोरात दरवाजा आपटल्याचा आवाज. प्रतीक मागे धावतो. डब्याच्या शेवटी एक दरवाजा, लालसर उजेड आणि आतून एक सुस्कारा जाणवतो. माणसाचा नाही, ना कोणत्या प्राण्याचा, पण काहीतरी वेगळं. प्रतीक त्या दरवाजाकडे हात नेतो. दरवाजा आपोआप उघडतो आणि आत एक कोपऱ्यात बसलेली ती स्त्री, जिचा चेहरा स्पष्ट दिसत नाही, पण केस ओले, शरीर जणू पाण्यातून काढलेलं आणि तिच्या हातात तोच तिकीट. ती हळूच वर पाहते आणि हसते, "प्रवासी तूच आहेस. आता ही ट्रेन तुझीच." शेवटचा स्टेशन कुठं आहे हे कुणालाच माहीत नाही, पण एकदा इथं आलं की प्रवास थांबत नाही. प्रत्येक नाकारलेलं तिकीट नव्या भयाला जन्म देतं. तर ही होती आजची भयकथा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन भयकथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण खरी भीती अजून बाकी आहे.